नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. मौजमस्तीसाठी आलेल्या मित्रांपैकी एकाचा makardokda डॅममध्ये बुडून मृत्यू. umred तालुक्यात स्वातंत्र्यदिनी लागले गालबोट. umred तालुक्यातील makardokda येथे असलेल्या तलावातील बंधाऱ्यावर मौजमस्ती करण्यासाठी आलेल्या मित्रांची पिकनिक त्यांना चांगलीच अंगलट आली असून येथे एकाचा डॅममध्ये पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना नुकतीच पुढे आली आहे. umred क्षेत्रातील makardokda या गावाशेजारी तलावाला लागून डॅम आहे. सततच्या पावसाने डॅमच्या पाण्याची पातळी वाढली असून डॅम पाण्याने तुडुंब भरून असल्याने पर्यटकांचे आकर्षण वाढले आहे. येथे अनेक जण आपल्या कुटुंबासह पाण्याचा आनंद लुटण्यासाठी येतात आणि तरुणाई मौजमस्ती करण्यासाठी येतात. त्यामुळे येथे मृत्यूच्या व अपघातांच्या घटनेमध्ये प्रचंड वाढ होताना दिसत आहे. काल 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी अनेकजण या ठिकाणी मौजमस्ती करण्यासाठी आले होते, परंतु येथील तरुणांचा पाण्यातील थरार पाहून अक्षरशः अंगावर शहारे येत होते. अशाच थरारातून या ठिकाणी नामे आकाश घनश्याम चकोले, वय 24 वर्ष, राहणार गोपालनगर, डिप्टी सिग्नल, nagpur याचा पाण्यात बुडाल्याने मृत्यू झाला. तो आपल्या मित्रांसोबत येथे पिकनिकसाठी आला होता आणि डॅमच्या पारीवरून तोल गेल्याने तो पाण्यात पडला आणि त्याचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे या ठिकाणी दरवर्षी किमान 2 ते 3 जणांचा मृत्यू होत असतो, हे विशेष. परंतु तरीही यातून पर्यटक मात्र धडा घेत नाहीत व स्वतःचा जीव धोक्यात टाकून मौजमस्ती करण्यासाठी या ठिकाणी पोहोचत असतात. प्रकरणाची गंभीरता लक्षात घेत umred पोलिसांनी सध्या या ठिकाणी पर्यटकांना बंदी घातली असून आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रकाश आलम यांच्यासह umred पोलिसांची चमू करीत आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्यासोबत एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जे न्यूज चॅनलकरिता umred तालुका प्रतिनिधी अभिलाष सोनुने.